कन्या यड्राव या शाळेच्या मुलींच्या संघानं लहान गट व मोठा गट या दोन्ही प्रकारात समूहगीत प्रकारात प्रथम क्रमांक. तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा केंद्र शाळा नांदणी इथं पार पडल्या. एकूण पाच प्रकारच्या स्पर्धा होत्या. समूहगीत, समूह नृत्य, कथाकथन, नाट्यीकरण, प्रश्नमंजुषा अशा पाच प्रकारात या स्पर्धा पार पडल्या. दिनांक पंधरा व सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्पर्धा पार पडल्या. लहान गट व मोठा गट या दोन्ही प्रकारात या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये नांदणी केंद्राचा वरचष्मा दिसला. सर्वसाधारण विजेतेपद नांदी नांदणी केंद्राला मिळालं. यामध्ये कन्या यड्राव या शाळेच्या मुलींच्या संघानं लहान गट व मोठा गट या दोन्ही प्रकारात समूहगीत प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. शाळेचं खूप खूप अभिनंदन. प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल शाळा समिती, व्यवस्थापन यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारासाठी प्रमुख उपस्थित ग्रामपंचायत सदस्य सौ वैशाली संदीप काळगे व शाळा समिती अध्यक्षा सौर्या प्रभावळकर, तसेच शाळा समिती सदस्य सौ सुनीता दानोळे, शाळेचे मुख्याध्यापक बापूसो आंबी sir, Anil Pradhan sir, Supriya Magdum madam, Sharda Kamble madam, Parshuram Chavan sir, Archana Relekar, Dattatray Kamble sir, Nita Shintre madam हे उपस्थित होते.